जय जिनेंद्र. आज महावीर जयंतीनिमित्त आम्ही सगळे समाजातले सगळ्या तरुण यंगस्टर पोरांनी एक आज ग्रुप चालू केलेला आहे, नमोकार ग्रुप म्हणून. तर आज या ग्रुपची पहिलीच ॲक्टिव्हिटी म्हणजे इथं मुकबधीर शाळेतला आम्ही अ, ढोकळा आणि अ, जिलेबी वाटप करत आहे. तर तीस किलो गहू अशी आम्ही वाटप करायचं पहिलीच ॲक्टिव्हिटी आज केलेली आहे. इथून आमची सुरुवात आहे. तर जे काय समाजात काही अडचणी असतील किंवा काही जिथं कुठं गरज असेल तर त्यासाठी सेवा देण्यासाठी म्हणून आम्ही हा सगळ्या तरुण पोरांनी मिळून हा एक ग्रुप आजपासून चालू केलेला आहे. महावीर जयंतीनिमित्त आज हे आम्ही या ग्रुपची सुरुवात केलेली आहे.
इंद्र अं, आज महावीर नि- महावीर जयंती निमित्त आम्ही सगळे युवा जैन समाजातील आम्ही जवळ वीस पंचवीस जण एकत्र येऊन एक नवीन ग्रुपची स्थापना केली. याचं मेन उद्दिष्ट म्हणजे जैन समाजातील व इतर समाजातील जे काही म्हणजे जे सेवा भावना असेल तर हे हे प्रथम आमचं काम असणार. या- आ- त्याची सुरुवात आम्ही अं, वृद्धाश्रमात येऊन आज पहिल्यांदा तीस किलो गहू, अं, अनाथ आश्रमात येऊन आम्ही तीस किलो गहू आणि हा मूकबधीर आश्रममध्ये येऊन तीस किलो गहू आणि ढोकळा ढोकळा जिलेबी आज वाटप केलं आहे. एवढं बस का.
आज महावीर जन्म कल्याणक निमित्त आपण अ, मुकबधीर शाळेत प्रथम कार्यक्रम घेतलेला आहे. अ, गहू तीस किलो आणि ढोकळा वाटप घेतलेला आहे. आज आपण नमोकार ग्रुप या नावाने संस्था म्हणजे एक ग्रुप स्थापन केलेला आहे. ह्यात आपण वीस पंचवीस अ, पोरं सगळे घेतलेले आहेत, म्हणजे सगळे यंगस्टर्स आहेत. इथून पुढे बी त्यागींना आणायला सोडायला म्हणजे सगळ्या अ, बा- समाजासाठी काही कार्यक्रम असेल, काय असेल, उपक्रम असेल तरी आपण स- सर्व ग्रुप मिळून काम करणार आहोत. जय जिनेंद्र.
आज महावीर जयंतीनिमित्त आम्ही अ, नमोकार ग्रुपची स्थापना केलेली आहे. आज महावीरांचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही यंगस्टर्सनी एक अ, द- समाजासाठी काहीतरी करायचं ह्या उद्देशाने सगळे आम्ही एकत्र येऊन हा नमोकार ग्रुप स्थापन केला आहे. ह्याचा एकमेव उद्देश की समाजासाठी अ, काही ना काहीतरी सामाजिक कार्य करणे हे आहे. जय जिनेंद्र.